पॅरिस पर्यटकांना नेहमीच आकर्षित करणारे फ्रान्सची राजधानी असलेले हे शहर. बेटॉक्स-माउचे या शब्दाचा अर्थ म्हणजे फ्लायबोट. या बोटीचा आनंद लुटण्यासाठी आपण येथे आलेलो आहोत. या बोटीतून जाताना रिव गोचे हा डावा किनारा तसेच रिव राईट हा उजवा किनारा आपल्याला दिसतो. या बोटीचे मुख्य आकर्षण म्हणजे आयफेल टॉवर आहे. या बोटीतून Notredem Cathedral, Alexander तिसरा ब्रिज, पॉन्ट न्यूफ, ओर्से संग्रहालय, लुवर संग्रहालय, नेपोलियनचे दफनस्थळ पाहता येते. या बोटीवर दुपारी एकॉर्डियन जुन्या फ्रेंच ट्यून वाजवतात, तर संध्याकाळी पियानो आणि व्हायलिन वाजवून वातावरण रोमॅन्टिक करून टाकतात. देशाविदेशातील प्रवासी या पर्यटन स्थळाचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. या बोटी अनेक पुलाखालून जातात, तेव्हा पुलावर व्यवस्थित वाहतूक चालू असते. पाण्याचा आवाज, वातावरणातील शुद्ध हवा, निळेशार आकाश आणि हे पांढरे ढगांचे पुंजके यामुळे पर्यटनाचा आनंद द्विगुणित होतो. बाजूनी जाणाऱ्या बोटी पाहण्याचा सुद्धा एक वेगळा आनंद आहे. स्मारकांचे फोटो काढण्यात पर्यटक दंग झालेले आहेत. संध्याकाळ होताच आयफेल टॉवरवरचे दिवे उजळतात आणि वातावरण पूर्ण बदलून जाते. हा आनंददायी सोहळा अनुभवण्यासाठी बेटॉक्स माउचेला जरूर भेट द्या. Bye bye.